हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. मी छाया आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे छान अशी महालक्ष्मीला साडी. तर उद्याच्या गुरुवारसाठी मी देवीला साडी बनवणार आहे आणि तीही घरच्या घरी एकदम सिंपल प्रोसेस आहे. आणि माझ्याकडे साडीसुद्धा म्हणजे साडीचा कपडासुद्धा आहे आणि खूप छान अशी साडी आहे. तर मग मी त्याच्यापासून मी साडीला मस्त असं छान अशी साडी तयार करणार आहे. तर कलर एकदम सुंदर आहे. आणि चला तर मग मी मागच्या वेळेस विकत आणलेली होती, तर आता ह्या वेळेस म्हटलं चला आपण घरी पण करून पाहूया, जर झाली तर. तर तुम्ही मला नक्की सांगा कशी झाली आहे ही साडी. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर तुम्हाला पण टीचिंगचं काम येत असेल तर तुम्ही सुद्धा घरी घरच्या घरी साडी छान अशी सुंदर शिवू शकता. चला तर मग हे पाहू शकता मी सर्व आता साडीचं कपडा वगैरे काढलेला आहे आणि आता आपण तो मी कट पण करून घेतलेला आहे. तर हे पाहू शकता साडीचा आपला क कपडा आहे, सुंदर असा कलर आहे. आणि तुम्ही पाहू शकता ही म्हणजे बारा इंच आहे कपडा पूर्ण टोटल, पण आपल्याला अकरा किंवा साडे अकरा इंचच झाला पाहिजे. तर शिवण्यासाठी आपण एक इंच एक्स्ट्रा घेतला आहे, वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच अशा प्रकारे हे माप घेतलेलं आहे. आणि म्हणजे उंची घेतलेली आहे बारा आणि उंची बारा घेतलेली आहे आणि आपण लांबी घेणार आहोत एकच मिनिट पंचवीस, मी जवळपास पन्नास इंच म्हणजे कपडा घेतलेला आहे याचा लांबीचा. आणि आपल्याला हे पाहू शकता हे सुंदर असा कपडा आहे आणि हे आहे छान असं आपल्याला अस्तर लावायचं आहे. हे पहा, याला किन कॅन असं बोलतात, कुणी अस्तरही बोलतं. तुम्हा तुमच्या जवळच्या शॉपमध्ये तुम्हाला म्हणजे सहज उपलब्ध होईल. तर हे पाहू शकता छान असं. आणि ह्या कपड्याने आपल्या साडीला असा कडक याचं लुक येणार आहे. ह्यासाठी मी हा क म्हणजे तुम्ही अस्तर म्हणू शकता का किंवा किनकॅन पण म्हणू शकता.
जे तुम्हाला हे होईल ते. आणि हे पहा, ही आपली विकत मधली साडी अशा कलरची होती, तुम्ही तर पाहिलेलीच आहे ह्या व्हिडिओमध्ये. आणि ज्यांनी कोणी नसन पाहिली, नवीन असतील माझ्या चॅनलवर, तर त्यांनी सुद्धा बघा. तर हे पाहू शकता, हे अस्तर वेगळं आहे हे आणि हे वेगळं आहे. मला इथे हे भेटलेलं आहे पुण्यामध्ये. आणि हे आता अशा प्रकारे आपण साडी शिवणार आहोत. एकदम परफेक्ट कलर आहे, म्हणजे परफेक्ट उंची आहे. आणि ह्याच उंचीप्रमाणे आपण दुसरी साडी शिवणार आहोत आणि त्याची ओढणी सुद्धा करणार आहे. हे पाहू शकता, हे ओढणी अशी आहे. तर ह्या ओढणीला सुद्धा मी ह्या देवीला सुद्धा मी ओढणी करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, ही मी ओढणीसाठी हे काठ यूज करणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, छान अशी साडी आहे, एकदम सुंदर कलर आहे. तर तुम्ही बघा. चला तर मग आता आपण हे कट करून घेऊया ह्याच मापाचं. हे पाहू शकता, आता आपण हे कट करून घेणार आहोत. तर इकडे इकडे हो नाही व्हावा म्हणून त्याला आपण पिन अटॅच केली आहे. हे पाहू शकता. आता आपल्याला मापाने कट करून घ्यायचं आहे हे स्किन can. तर हे पाहू शकता, आपण त्या उं साडीची उंची दहा इंच आहे, तर आपण सुद्धा ह्या साडीची उंची दहाच ठेवणार आहे. तर मी थोडंसं कट करून घेतलेलं आहे की जेणेकरून ती जी बारा होतं ना का कपडा, तर तो मी दहाचा कट करून घेतला, म्हणजे अकराचा केलेला आहे. मग थोडंसं खालून आणि वरून शिवण्यामध्ये जाईल की प्रॉपर मी दहा इंचची साडी बनवणार आहे. तर मी हे आपल्याला अर्धा इंच वरती ठेवायचं आहे. हे स्किन can एकदम टोटली घ्यायचं नाही. तुम्ही पाहू शकता, जी ह्या साडीचं हे आहे तर ते अर्धा इंच वरती आहे. तर आपण हे अस्तर आपण साडेनऊ घेणार आहोत, कारण साडीची उंची दहा आहे, तर आपण हे साडेनऊ घेणार आहोत. तर अस्तर आता मी साडेनऊच्या याच्यावरती कट करून घेणार आहे, कारण आपल्याला अर्धा इंच कमी करायचं आहे साडीपेक्षा. तर हे पाहू शकता. तर मी आता हे प्रॉपरली दहा वर करते आणि नंतर आपल्याला शिवण्यामध्ये जाईलच थोडंफार, तर मग त्यासाठी आपण आता दहा वर मी मार्किंग केलेली आहे आणि दहा वर कट करून घेते आणि नंतर आपल्या शिवण्यामध्ये थोडं गेल्याच्या नंतर मग साईडने मी थोडं कट करून घेईन. तर अशा प्रकारे मी मार्किंग केलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आणि ह्या साडीला धुवायचं नाही जास्त, जेणेकरून की आपली साडी पण आपण जर भारी साडी घेतली तर आपण पण जास्त तिला धुत नाही वगैरे किंवा ड्रायक्लीन करतो. अशाच प्रकारे आपल्याला ह्या साडीला सुद्धा जास्त धुवायचं नाही, कारण ते खराब होऊ शकतं आणि अस्तरही साईडनी हे स्किन can पण खराब होऊ शकतं, जेणेकरून ती साडीचं लुक एकदम चेंज होईल. कारण ही पण काठापदराची साडी आहे, तर ह्यासाठी ह्या साडीला जास्त धुवायचं नाही, म्हणजे जास्त म्हणजे शक्यतो नाहीच, आणि धुतलं तरी फक्त नॉर्मली आणि खूप म्हणजे दिवसांनी जर तुम्हाला खराबच झाली असं वाटत असेल तरच तुम्ही तिला एकदम नाजूक हाताने एकदम ड्रायक्लीन जसं करतो आपण तशा प्रकारे आपल्याला धुवा लागेल, नाहीतर मग साडी खराब होऊ शकते. तर हे पाहू शकता तुम्ही, आता मी मापाचं हे कट करून घेतलेलं आहे. असं आपल्याला आता ह्या साडीचं लुक आपल्याला एकदम छान होईल. आणि आता आपल्याला ह्या ओढणीला सुद्धा कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता ओढणी सुद्धा आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर त्यांची वीस आहे उंची ओढणीची, आपण जरा जास्त मोठी ठेवूया. मी हिला तीस ठेवते, वाटलंच तर नंतर आपण कट करून घेऊया. जाऊ दे ना, वीसच ठेवते. आपण याला वीसच ठेवलेली आहे. आता ओढणीचं आपल्या माप किती आहे, उंची आहे साडेपाच इंच, उंची साडेपाच इंच आहे आणि लांबी वीस इंच आहे.
तर आपण इथे शिवण्यामध्ये थोडंफार जाईल त्यासाठी आपण हे सहा ठेवलेलं आहे उंची आणि मग शिवण्यामध्ये अर्धा इंच जाईल ह्या हिशोबाने केलेलं आहे. आणि ही एकवीस इंच अशी लांबी घेतलेली आहे, शिवण्यामध्ये थोडंफार जाणार आहे. हे पहा मैत्रिणींनो, हे मी जॉईंट करून घेतलेलं आहे. खालच्या साईडने अर्धा इंच वर जॉईंट करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या दोन्ही साईडने, इथल्या दोन्ही साईडने आपल्याला हे कॅनव्हास कॅनव्हासला साईडने टीप मारून घ्यायची आहे. हे पाहू शकता, सुंदर असं आपलं हे कॅनव्हास जॉईन झालेलं आहे. तर आता आपण हे साईडने इथे अशी टीप घालणार आहोत. हे पाहू शकता, अशा प्रकारे आता आपल्याला टीप घालायची आहे. हे जर स्टोन जर आले तर त्यांना काढून टाकायचं, कारण आपली मशीनची तुई सुई वगैरे तुटू शकते त्यासाठी. तर हे पाहू शकता, आता अशा प्रकारे आपल्याला बारीक अशी आपली एक प्रॉपर अशी शिलाई मारून घ्यायची, दोन्ही बाजूने मारायची आहे. पाहू शकता, अशा प्रकारे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही साईडनी. तर आता आपण दोन्ही साईडने पॅक करून घेऊया. हे पाहू शकता, वरच्या साईडने सुद्धा आपल्याला पॅक करायचे, खालच्या साईडने सुद्धा पॅक करायचे, म्हणजे चारही बाजूने कपडा आपल्याला कॅनव्हास हे फिट्ट करून घ्यायचा आहे. हे पाहू शकता. आणि नंतर आपण जेव्हा प्रॉपर आपली साडी पूर्ण शिवा शिवून होणार आहे तयार, तर त्यावेळेस आपल्याला वरची एक शिलाई उसून टाकायची आहे की जेणेकरून दिसायला एकदम छान असं दिसणार आहे. तर असे सर्व असं करून घ्यायचं की जेणेकरून काही म्हणजे हे पडणार नाही, कपडा गोळा होणार नाही, याची दक्षता घ्यायची खालून खालच्या साईड बाजूची, कारण ज्यावेळेस आपण टीप मारू त्यावेळेस हे होणार आहे त्यासाठी.
आणि ही ही टीप आपण उसून टाकणार आहोत. नंतर आपली पूर्ण साडी तयार झाल्याच्या नंतर आपल्याला ही एक टीप आपल्याला मारलेली आहे ती उसून टाकायची आहे. खालच्या बाजूला स्टोन आलेले पण ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. हे पाहू शकता आपले पूर्ण आता प्रॉपर तयार झालेली आहे, कॅनव्हास वगैरे घालून. हे पहा पूर्ण आपली छान अशी तयार झालेली आहे. मी आता थोडंसं प्रेस करून घेते की जेणेकरून काही हे असलं ते निघून जाईल. पाहू शकता सर्व पॉपर आपण आता टिपा मारून घेतलेल्या आहेत. इकडल्या साईडने, खालच्या साईडने पण मारलेली आहे, वरच्या साईडने मारलेली आहे, ह्या कडीच्या साईडने मारली आहे आणि इकडून सुद्धा मारलेली आहे. हे पाहू शकता एकदम छान असं कॅनव्हास पण आपण जॉईंट केलेलं आहे. हे अर्ध्या इंच आपलं सोडलेलं आहे खाली, खालच्या साईडने मिऱ्याच्या. तर हे पाहू शकता आता आपण याला छान अशा प्रॉपर अशा चुन्या घालून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं म्हणजे मस्त आपली साडी तयार झाली पाहिजे ह्या हिशोबाने. तर हे पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला साडीचं टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे चुन्या घालून घ्यायच्या आहे की जेणेकरून आपली साडी एकदम सुंदर आणि एकसारख्या घालायच्या आहेत, कुठेही कमी जास्त करायच्या नाहीत की जेणेकरून आपली साडी एकदम सुंदर अशी येणार आहे. कमी जास्त चुन्या घालायच्याच नाहीयेत, पूर्ण असं प्रॉपर आली पाहिजे.
फक्त चुन्या घालायचं जास्त हे आहे, म्हणजे थोडंसं पॉपर आलं पाहिजे, नाही तर साडी एकदम सोपी आहे शिव शिवण्यासाठी. आणि या स्टोनमुळे याला इस प्रेस पण होत नाही, म्हणजे इस्त्री बसत नाहीये. सुंदर अशा आपल्या मिऱ्या चुन्या पाडून झालेल्या आहेत. तुम्ही मिऱ्याही म्हणू शकता, चुन्याही म्हणू शकता. तर अशा प्रकारे आपल्या आता साडीचं अर्ध काम तर झालेलं आहे. आणि सगळ्यात अवघड हे प्रॉपर आपल्या ह्या चुर चुन्या यायला पाहिजे अशा ह्या साडीचं काम आहे. तर पाहू शकता तुम्ही, फायनली आपला असं लुक आलेला आहे. आणि आता आपल्याला इथे वरती नेफा जोडून घ्यायचा आहे नाडी ओवण्यासाठी. तर चला मग आता हे करून घेऊया आपण. हे पाहू शकता मैत्रिणींनो, आपली पूर्ण साडी तयार झालेली आहे. हे पाहू शकता, छान असं माझ्या ह्या साडीचं लुक आलेलं आहे. आणि हा किती सुंदर असा हा पर्पल कलर आहे आणि ही पाठीमागून हे अस्तर लावलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्या दोन मी साड्या बनवलेल्या आहेत. तर सांगू शकता की ही कशा झालेल्या आहेत साडी आणि कशी वाटली तुम्हाला ही साडी, तर ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. चला तर मग उद्या भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.